कोगनोळीमध्ये अवतरली प्रती पंढरी हालसिद्धनाथ शाळेची आषाढी दिंडी, विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. श्री हालसिद्धनाथ शिक्षण संस्थेच्या New English Medium School, Girls High School व नवोदय करिअर अकॅडमी यांची आषाढी एकादशी निमित्त दिंडी काढली. प्रती पंढरी अवतरल्याचे चित्र दिसून आले. दिंडीस विद्यार्थी, पालक व ग्रामस्थांच्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोहळ्यामध्ये विठ्ठल रुक्मिणी, संत गोरा कुंभार, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई यांच्यासह अनेक साधुसंतांच्या वेशभूषा केल्या होत्या. पालखीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती ठेवून पालखीचे पूजन नागरिकांनी केले. दिंडी सोहळ्याचे उद्घाटन संस्थेचे चेअरमन देव बाळू कोळी यांच्या हस्ते झाले. दिंडी अंबाबाई मंदिर, लोखंडे गल्ली, विठ्ठल मंदिर, माळी गल्ली, चव्हाण गल्ली, गायकवाड गल्ली मार्गे श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज मठामध्ये दिंडीची सांगता झाली. श्री सद्गुरू पूर्णानंद महाराज मठामध्ये रिंगण सोहळा, भजन, विठ्ठल नामाचा जप पार पडले. हंचिनाळ रोडवरील विठ्ठल मंदिरामध्ये सर्व उपस्थित विद्यार्थ्यांच्या वतीने आरती केली. अमर पाटील, सचिन नाईक, बाबूराव वरुटे, बापू सूर्यवंशी गुरुजी, विद्याताई वटकर, राज कोळेकर यांच्याकडून फराळाचे वाटप केले. संस्थेचे संस्थापक विठ्ठल कोळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य चंद्रशेखर कुलकर्णी, समन्वयक दीपक कांबळे, मुख्याध्यापिका तेजस्विनी सुतार, मीनाक्षी वाडकर यांच्यासह सांस्कृतिक विभाग प्रमुख दीपाली कांबळे, सरिता घरमोडे व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.